नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पोस्ट ऑफिसमध्ये वॅकन्सी आली आहे. दहावी पासवर तुमचं सिलेक्शन होणार आहे, कोणतीही परीक्षा नसणार आहे. बारा हजार ते एकोणतीस हजाराच्या दरम्यान पगार असणार आहे. तर याच्या संबंधीची जाहिरात आलेली आहे आणि हीच जाहिरात संपूर्ण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, Government of India, Ministry of tele Ministry of Communication, Department of Post, post ऑफिसकडनं vacancy आलेली आहे. सात दोन दोन हजार पंचवीस रोजी ही आलेली वॅकन्सी आपण बघू शकतो. आत्ताच याची नोटिफिकेशन आलेली आहे. कोणत्या पदासाठी? ग्रामीण डाक सेवक, ज्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये आता काय म्हणणार आहोत, GDS जे आहे तर ते म्हणणार आहोत. पुढचं, या GDS मध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे मित्रांनो. या ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दोन गोष्टी माहिती पाहिजेत. एक तर तुमच्याजवळ एक मोबाईल नंबर असला पाहिजे जो चालू पाहिजे, आणि दुसरा एक ईमेल ऍड्रेस तुमच्याजवळ असला पाहिजे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार तर एकदाच फॉर्म भरायचा आहे, एकापेक्षा जास्त फॉर्म भरले तर सगळे फॉर्म कॅन्सल होतील. इथं स्पष्ट म्हटले, cancellation of all the forms. जर तुम्ही एकापेक्षा जास्त वेळा अर्ज करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा फॉर्म डायरेक्ट तो रिजेक्ट होऊन जाणार आहे. तुम्हाला फॉर्म भरताना कोणताही डॉक्युमेंट अटॅच करायचा नाही, परंतु फोटोग्राफ आणि सिग्नेचर मात्र तो त्या पोर्टलवर तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. महत्वाच्या तारखा लक्षात ठेवा. बघा, ऑनलाईन ऍप्लिकेशन हे सुरू होणार आहे दहा फेब्रुवारी पासून आणि हे तीन मार्च पर्यंत चालणार आहे. तीन मार्च पर्यंत चालणार आहे. त्याच्यानंतर सहा मार्च ते आठ मार्च पर्यंत तुम्हाला जर काही करेक्शन वगैरे करायचे असतील तर ते तुम्ही करू शकतात. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काही सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब नाही आहे किंवा हा डिपार्टमेंट ऑफ पोस्टचा डायरेक्टली जॉब नाही. बघा, ग्रामीण डाक सेवक तुम्ही असं समजा हे एक, एक असं पोस्ट आहे की जे आउटसाइड the government आहे, गव्हर्नमेंटच्या बाहेर आहे, म्हणून तुम्हाला गव्हर्नमेंटला मिळणाऱ्या ज्या सुविधा असतात त्या तुम्हाला भेटत नाही, तेवढं पेमेंट भेटत नाही. त्यांचा आठवं वेतन आयोग लागू, अठरावं वेतन आयोग लागू, तरी तुमच्या पेमेंटवर त्याचा काही परिणाम जो आहे तर तो शक्यतो इथं होत नाही, कारण की हे पोस्ट थोडं आउटसाइडचं पोस्ट आहे. इथं स्पष्ट म्हटले, not regular employee of the department of central government. तुम्ही पोस्ट ऑफिसचे रेग्युलर एम्प्लॉई नसतात, हे इथं स्पष्ट त्यांनी म्हटलेलं आहे. हा एक पार्ट टाइम जॉब आहे. इथं त्यांनी काय म्हटलंय की तुम्ही दिवसाला चार तास मिनिमम काम करायचं, चार तास, चार आणि मॅक्सिमम पाच तास तुम्ही जे आहे तर ते काम करू शकतात. सोबत तुम्हाला वाटेल की चार तासानंतर मी काय काम करतो, मी जे आहे बाकीचे दुसरं काम करतो, दुसरी कंपनी जॉईन करतो, काहीतरी ऑफिस जॉईन करतो, करू शकतात का? इथं स्पष्ट म्हटले की तुम्ही दुसरा जॉब करू शकतात, शेती करू शकतात. काही तुमचा काही मुलं अभ्यासासाठी खरं तर हे जॉईन करतात की चार तासाचं काम पण होतं, पेमेंटही भेटतं आणि बाकीचे दिवसभर ते अभ्यास करत बसतात, तेही तुम्ही काम करू शकतात. चार ते पाचच तास तुमचं काम असणार आहे फक्त, आणि या चार ते पाच तास काम झाल्यानंतर तुम्ही घरी जाऊ शकतात, तुम्हाला पेमेंटही भेटतं आणि तुम्ही इतर बाकीचे जॉब जे आहेत ते देखील करू शकता. तिथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि हा जॉब तुम्ही वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत जो आहे तर तो तुम्ही इथं करू शकता. वेतन किती असणार आहे? जर तुम्ही बीपीएम म्हणून निवड झाली, बीपीएम म्हणजे काय इथं दिलेलं आहे बघा आपल्याला सुरुवातीलाच, Branch post master B P M आणि assistant branch post master A B P M. हां, तर हे जो बीपीएम आहे याचा पगार थोडा जास्त आहे, बारा हजार पासून सुरुवात होईल तर एकोणतीस हजार तीनशे नव्वद पर्यंत तुमचा पगार जो आहे असतो आणि याला तीन टक्क्याची इन्क्रीमेंट असते दरवर्षी. पुढचा डाक सेवक हा दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर एवढाच पगार असतो. यांचा पगार पाहिजे तेवढा नसतो, पण बा बाकी तुम्ही बाहेर जॉब करायला गेलं तर तुम्हाला एवढाच पगार भेटेल. इथं फक्त तुम्हाला चार ते पाच तास काम करायचंय, ते काही जे पार्सल असतील ते पार्सल पोहोचवायचे घराघरात आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं बाकीचं जॉब अभ्यास जो आहे तर तो करू शकता. वयोमर्यादा इथं आहे अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि चाळीस वर्ष पूर्ण पाहिजे, हे ओपन वाल्यांसाठी. जे उमेदवार कॅटेगरीमधून येतात बघा, एस सी एस टी साठी पाच वर्षाची वयोमर्यादेची अट आहे, ओबीसीसाठी पाच तीन वर्षाची वयोमर्यादेची अट आहे, ईडब्ल्यू एस साठी कोणतेही रिलॅक्सेशन इथं देण्यात आलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या, त्यांना कुठल्याही पद्धतीचं रिलॅक्सेशन नाही आहे. पुढे शैक्षणिक पात्रता जी आहे दहावी पास पाहिजे उमेदवार, काय पाहिजे, दहावी पास पाहिजे, बाकी त्यांनी काही जास्त मागितलेलं नाही. तसेच त्याला लोकल लँग्वेजचं माहिती पाहिजे, जसं की तो महाराष्ट्रातून अप्लाय करणार असेल ना तर त्याला मराठी आली पाहिजे किंवा त्याला कोकणी भाषा जी आहे तर ती आली पाहिजे, तर हे इथं म्हटलेलं आहे. तसेच त्याला कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, सायकल चालवता आली पाहिजे आणि ॲडिक्वेट मीन्स ऑफ लाईव्हलीहूड, त्यांचं काय म्हणणं आहे की तो स्वतःच जगू शकतो एवढं त्याच्याकडे पाहिजे, कारण की त्याला राहण्याची पण सुविधा त्यालाच करावी लागणार आहे. याच्यात कुठलाही ट्रॅव्हलिंग अलाउन्स वगैरे नसतो, बाकीचे अलाउन्सेस तुम्हाला इथं काही भेटत नसतात, म्हणून तिथं त्यांनी स्पष्ट म्हटले की तुम्ही राहण्यायोग्य तुमच्याजवळ काही पैसे वगैरे असतील तर ते तुम्ही ठेवलेच पाहिजे. निवड कशी होणार आहे, सिंपल आहे, दहावीच्या गुणांवर, दहावीच्या गुणांवर डायरेक्टली तुमची निवड होऊन जाणार आहे. ज्याला जास्त जेवढे गुण असतील तेवढी ती लिस्ट वरती सरकते आणि इथे होतो. ही सिस्टीम जनरेटर असते, कम्प्युटर हे काम करत असते. त्यांनी एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये जे आपण मार्क टाकतो तर ते चार डिजिट पर्यंत घेतं ते. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याला असतील चौऱ्याऐंशी पॉईंट झिरो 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 एक, तर हे चार डेसिमल पर्यंत घेतात ते आणि त्याच्यानंतर ते सोडून देतात ते, त्याच्यानंतर हे संपूर्ण असतं. परीक्षा शुल्क कमीच आहे, शंभर रुपये परीक्षा शुल्क आहे. त्याच्यात महिलांसाठी नाही, एस सी एस टींसाठी नाही, त्यांच्यासाठी कोणतंही शुल्क लागणार नाही, त्यांच्यासाठी मोफत फॉर्म असणार आहे. म्हणून सर्व महिलांनी जे आहे तर ते याला नक्कीच फॉर्म जे आहे तर तो भरला पाहिजे. हा फॉर्म तुम्हाला India post G D S online dot G O V dot in याच्यावर पहिले रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर जी डी एसला अप्लाय करायचं. हा फॉर्म आपण कशा पद्धतीने भरू शकतो याच्यावर लवकरच आपण व्हिडिओ या चॅनलवर जे आहे तर ते अपलोड करणार आहोत, म्हणून तुम्ही आपल्या या Infinity Spardha Pariksha Academyच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.